Jay Bhavani, Jay Shivray. घाटातील ही अंधारी एकांताची भयान वाट आपल्याला घेऊन चालली आहे देवदुर्लभ राजधानी राजगडाकडे. राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी. छत्रपती शिवाजी महाराजांना 50 वर्षाचं आयुष्य लाभलं. त्यातील सुमारे 1648 ते 1673 पर्यंतचा काळ शिवछत्रपतींनी या किल्ल्यावर घालवला. म्हणजे शिवाजी महाराजांचं 25 वर्षाचा आयुष्याचा काळ या किल्ल्याने बघितला. राजगड किल्ला Pune जिल्ह्यातील भोर तालुक्यातील वेल्हे गुंजवणे गावाजवळ आहे. राजगड पुण्यापासून 32 किलोमीटर अंतरावर असून Pune नसरापूर फाटा करंजावणे शेवटी मार्गसनेजवळ येऊन येथून आत आलो की ही वाट लागते. राजगड चढून जाण्यासाठी सहसा दोन वाटा आहेत. त्यापैकी एक म्हणजे गुंजवण्याकडून जाणारी वाट आणि दुसरे म्हणजे खंडोबाचा माळ. यापैकी आपण ज्या वाटेने चाललोय ती म्हणजे गुंजवण्याकडची वाट असून ही वाट चढून जाण्यासाठी प्रचंड अवघड मानली जाते. पहाटे 4ला आम्ही गडाच्या पायथ्याशी पोहोचलो आणि लगेचच चढाई सुरू केली, कारण बरोबर सूर्योदयाच्या वेळेला गडावर पोहोचता येतं. गड चढायला 2 तास तरी सहज लागतात आणि जर सोप्या मार्गाने जायचं असेल तर पाली दरवाजाच्या मार्गाने जाऊ शकतात. चढाई रोमांचक व्हावी म्हणून आम्ही मुद्दामच गुंजवण्याकडून जाणारा चोर दरवाजाचा अवघड मार्ग निवडला. रात्रीच्या काळ्या काळोखात भयान दिसणारा राजगड जसजसा सूर्य वर येतो तसतसं आपलं सौंदर्य फुलवतो. या काळात राजगडावर कारवी नामक वनस्पती सर्वत्र उगवलेली असल्याकारणाने राजगडाचं स्वरूप अजूनच बहरलंय. राजगडाचा विस्तार प्रचंड मोठा असून संपूर्ण गड केवळ एका दिवसात पायाखाली घालणे अशक्यच. तरीही आपण शक्य होतील तितकी महत्त्वाची ठिकाणं अभ्यासण्याचा प्रयत्न करूयात. राजगड बघायचा ठरल्यास पद्मावती माची, सुवेळा माची, संजीवनी माची व बालेकिल्ला असे राजगडाचे विभागीकरण होते. चोर दरवाजाच्या वाटेने गड चढत असताना नयनरम्य दृश्यांची तर कमीच नाही. सूर्याची सोनेरी किरणं, ढगांची दाटी, कारवीची चादर, पण जोखीमही तितकीच. पायऱ्यांचं तर नामोनिशान नाही. छाती एवढ्या उंचीची दगड, घोरपडीसारखं येंगून गड चढावा लागतोय. वरून जर पाय घसरला तर वरून थेट खाली आणि खालून थेट वर. म्हणून इथून चढताना मरणाशी खेळ करणारे मर्दगडी आणि वाघाचं काळीज असणारी शिवाजी महाराजांची माणसं लागतात. माणसं कसली, भूतच. मग हा मार्ग इतका अवघड का असा प्रश्न जर कधी पडलाच तर त्याचं उत्तर याच्या नावातच आहे. चोर दरवाजा म्हणजे गुप्त मार्ग. हा गुप्त मार्ग असल्या कारणाने या वाटेने गुप्तहेरांचं येणं जाणं होतं असंही म्हणता येईल. या मार्गाचा उपयोग गडावरती आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास करण्यात यायचा. शिवकाळात राजगडावर कधी आक्रमणं शक्यतो झालीच नाहीत आणि तशी हिंमतच कोणी केली नाही असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. कारण राजगड हा इतका अभेद्य की राजगडाकडे येण्यासाठी कुठल्याही दिशेने आलं तरी किमान एक टेकडी आणि एक नदी ओलांडावी लागते. राजगडाची हीच अभेद्यता शिवछत्रपतींनी ओळखली आणि याला राजधानीचा किल्ला करण्याचं ठरवलं. सलग 2 तास अथक परिश्रम करून ही जोखीमेची दीर्घ वाट पायदळी तुडवत अखेर आपण चोर दरवाजातून आत येतो आणि पद्मावती माचीवरती पोहोचून गडाचं मुखदर्शन घेतो.
राजगडावरती असलेल्या पाण्याच्या साठ्यांपैकी आता जे आपल्याला दिसतंय ते पद्मावती माची जवळचं पद्मावती तलाव. पद्मावती तलावाप्रमाणेच राजगडावर आणखीन चंद्रतळ आणि अजून काही टाके आहेत. स्वराज्याची स्थापना करण्यासाठी ज्या वेळेला Shivaji Maharaj पुण्यात आले आणि पुण्यात आल्यानंतर शहाजी महाराजांच्या ज्या दोन जहागिरी होत्या त्यातली एक बंगळुरूची आणि दुसरी दख्खनीची, आणि या दख्खनीच्या जहागिरीचा Shivaji महाराजांना पोटमुकासा लावून दिलेला होता आणि ही जहागिरी शहाजी महाराजांचे प्रतिनिधी म्हणून Shivaji Maharaj बघत होते. यावेळेत ज्या वेळेला Shivaji Maharaj वयाच्या किशोरावस्थेत आले त्यावेळेला आत्ता आपण ज्या लोकेशनला उभे आहोत तो मुरुंब देवाचा डोंगर किंवा त्याचा अपभ्रंश आपण म्हणू शकतो बिरमदेवाचा डोंगर, अशा पद्धतीचा हा जो डोंगर होता हा त्यावेळेला बेवासाऊ पडलेला होता. इथं थोडंफार बांधकाम आदिलशाहीकडून करण्यात आलेलं होतं, पण या किल्ल्याची भक्कमता ही Shivaji महाराजांनी ओळखली आणि याला राजधानीचा किल्ला करू शकतोय असं Shivaji महाराजांच्या लक्षात आलं. त्यावेळेला इथं किल्ला बांधायचा ठरवला, त्या किल्ल्याला नाव दिलं राजगड. राजगडाचे मुख्य तीन भाग आहे. आपण नेहमी टूर किंवा ट्रेक करत असाल तर आपल्याला कळतं तीन भागांपैकी आत्ता आपण जिथं उभो ती पद्मावती माची, दुसरी सुवेळा माची आणि तिसरी संजीवनी माची. मागं आपण बघतोय ते पद्मावती देवीचं मंदिर आहे. इकडे या साईडला ज्या वास्तू दिसत आहेत मागं, हे सोनोपंत डबीरांचं निवासस्थान गडावरचं असंही म्हणण्यात येतं. त्यानंतर याच्या पुढे हा जो चौथरा दिसतोय याला आपण शंभू छत्रपतींच्या आई साहेब Shivaji महाराजांच्या थोरल्या अर्धांगिनी सईबाई राणी साहेबांची समाधी असं पण म्हणण्यात येतं. त्याच्याबद्दल काही अभ्यासकांच्या मनात शंका आहे, पण तुर्तास जसं सांगण्यात येत आहे तशा पद्धतीने ही सईबाईंची समाधी म्हणून आहे. तर तिचं आपण दर्शन घेऊ. पद्मावती माचीवरती आपल्याला इथं हा पद्मावती तलाव दिसतोय समोर. राजगडावर अनेक तलाव अनेक टाके बघायला भेटतील. सुरुवातीला हे जे लागतंय हे आपलं पद्मावती तलाव. तर आता समाधीचं दर्शन घेऊया, पद्मावती देवीचं दर्शन घेऊया आणि आपण पुढे.
मज आदशक्ती दे आई धावलवलाही जी जी जी.
तर आता आपण ज्या लोकेशनला उभे आता ही मागं दिसतीये ती म्हणजे सदर. सदरमध्ये Shivaji महाराजांच्या इतिहासात बऱ्याच वेळा सदर असा शब्द आपण नॉर्मली ऐकत असतो. सदर म्हणजे काय, तर सदरीचे दोन प्रकार असतात, त्याच्यात दिवाने आम आणि दिवाने खास. तर ही सदर तसं बघितलं गेलं तर ज्येष्ठ इतिहासकार आप्पा परब यांनी ज्या वेळेला राजगड भ्रमंती केली त्यावेळेला त्यांच्या म्हणण्यानुसार ही दिवाने आमची सदर आहे. सदर म्हणजे थोडक्यात ऑफिस असतं, जिथं कार्यालय वगैरे जे काही कामं असतील कार्यालयीन, तिथं न्यायनिवाडे असतील छोट्या स्वरूपाचे, ते केलं जातं. मग तुम्ही याला थोडक्यात राजगडावरचं कोर्ट म्हणू शकता, तुम्हाला सोप्यात समजायचं झालं तर.
दुसरी गोष्ट अशी की दिवाने आम आणि दिवाने खास हा फरक काय, याच्यामध्ये जर तुम्ही कट्यार माहीत असेल तुम्हाला तर कट्यारीवरून पण याचं डिफरन्सिएशन होतं की दिवाने आमची जी कट्यार असते ती थोडी मोठी आणि वेगळ्या पद्धतीची असते. आता तुम्हाला इथं दाखवायला इथं काही चित्र वगैरे लावलेलं नाही. आणि दिवाने खासची जी कटार असते ती थोडी लक्झरी असते, त्याच्यावर हिरे वगैरे सोन्याचं काम केलेलं, तिची साईज थोडी छोटी असते. अशा पद्धतीचे ते कट्यार देऊन सुद्धा दिवाने आमच्या आणि दिवाने खासच्या व्यक्तींचे सन्मान केले जातात. आता ही दिवाने आमची सदर म्हणजे काय, या सदरेवरती Shivaji Maharaj उपस्थित राहत होते की नव्हते याचा काही जास्त चान्सेस सांगू शकत नाही. असले जरी तरी क्वचित काही वेळा या ठिकाणी Shivaji Maharaj येत असतील, अगदीच आलेच नाही असं नाही, पण येत असतील, पण प्रमाण थोडं कमी. कारण ही दिवाने आमची सदर मानल्यात आल्या कारणाने काय होतं, इथं जे छोट्या स्वरूपाचे निवाडी, मग त्या निवाड्यांमध्ये इथं जो काही अधिकारी नेमून दिलेला असेल तो ते निवाडे करत असायचा. मग ते जमिनीचे असतील, इतर काही असतील. मग त्याच्यामध्ये जर बघायचं ठरलं, आता दरवाजा लॉक असेल, इथून या साईडला जर बघितलं इकडे
मावळाची माती ही आता
कातळाची छाती ही आता,
शिवबाच्या रूपाचं दर्शन रोज सूर्य घेई.
शिवशंकराचं दर्शन रोज सूर्य घेई.
वरती जे बघितलं ती म्हणजे सदर, त्याला जर तुम्हाला सांगायचं ठरलं तर थोडक्यात कोर्ट. तर आता परत आप्पा परबांच्या म्हणण्यानुसार की ही लोकेशन काय की त्या कोर्टमध्ये वरती सदरेवरती जे काही न्यायनिवाडे होत असतील त्यात जर समजा एखादा आरोपी असेल तर त्या आरोपीला जर त्याचा गुन्हा कबूल करायचा असेल किंवा त्याचा गुन्हा त्याच्याकडून कबूल करून घ्यायचा असेल तर त्याला इथं अंधार कोठडीत दाम नाही द्यायचं किंवा काही टॉर्चर वगैरे त्यावेळेच्या प्रोसिजर असतील तर त्या इथं करून त्याला त्याचा गुन्हा मान्य झाला की इथून वरती नेऊन परत त्या सदरेमध्ये त्याचा न्यायनिवाडा होत असायचा. अशा पद्धतीची ही रूम आहे. तर याला तुम्ही अंधार कोठडी म्हणा किंवा तुमच्या आत्ता मॉडर्न भाषेत जेल म्हणा. आपल्याला मागे जो दिसतोय तो आहे पाली दरवाजा. राजगडाला येण्याचे तसं बघितलं तर दोन मार्ग आहेत, त्यातला एक खंडोबाच्या माळाच्या साईडने येतो आणि दुसरा म्हणजे गुंजवण्याकडून येतो. तर आता आपण ज्या मार्गाने आलो तो म्हणजे गुंजवण्याच्या साईडचा मार्ग. तिथून आपण पद्मावतीवरती येऊन तिथून खाली या साईडला पाली दरवाजाकडे आलेलो आहे. पण इकडनं जर आपण आलो ह्या साईडने तर हे खंडोबाच्या माळाकडून येऊन पहिले पाली दरवाजा करून मग आतमध्ये बिनीचा दरवाजा वगैरे करून वरती सदरेकडं रस्ता जात असतो. आता ह्या दरवाजाला जर बघितलं तर इथं आपल्याला अवशेष दिसतंय की या साईडला जी पडझड झालेली इथून इकडं भिंत असावी असा एक अंदाज. आणि अशा पद्धतीचे आतमध्ये आणखीन दोन दरवाजे लागतात, त्याच्यानंतर वरती आपण या साईडला पद्मावती माचीकडे जातो.
सुवेळा माचीवर आल्यास समोर ही जी टेकडी दिसते ती म्हणजे डुबा टेकडी. हिच्या डावीकडून खाली गेल्यानंतर लागतात सुवेळा माचीची मुख्य दोन आकर्षणे, ती म्हणजे चिलखती बुरुज आणि नेढ. सुवेळा माचीच्या नामकरणाची आख्यायिका अशी की एकदा शिवछत्रपतींनी या माचीवरून सूर्योदय होताना बघितला आणि या सूर्योदयाची शुभवेळ बघून या माचीला सुवेळा असे नामकरण झाले. डुबा टेकडीवरून उजवीकडे हा काही टाक्यांचा समूह दिसतो आणि समोर दिसतो तो म्हणजे हा चिलखती बुरुज. चिलखती बुरुजापासून सरळ खाली आलं की मग दिसून येतं Sahyadri चं अद्वितीय सुंदर रूप, डोंगराला पडलेलं नैसर्गिक छिद्र म्हणजेच नेढ. आणि त्यानंतर समोरून दिसतो तो म्हणजे हा हत्तीप्रस्तर. हा खडक त्या काळात हत्तीच्या आकाराचा असावा म्हणून याला हत्तीप्रस्तर असं नाव पडलेलं आहे. परत जाताना समोर दिसतो तो म्हणजे शिवछत्रपतींचा सहवास लाभलेला राजगडाचा भक्कम असा बालेकिल्ला. इथंच होता छत्रपती शिवाजी महाराजांचा राहता राजवाडा. आता आपण संजीवनी माचीच्या बाजूला आहे आणि संजीवनी माचीची एक कथा आहे, त्यामागे एक आख्यायिका आहे की संजीवनी माचीला हे संजीवनी माची असंच नाव का दिलं. तर ती आख्यायिका अशी की राजगडाचं बांधकाम चालू असताना राजगडाच्या बांधकामाच्या वेळेला ज्या वेळेला हे कडे तासण्याचं काम चालू होतं त्यावेळेला ह्या माचीच्या बाजूला सुरुंग पेरून ते सुरुंग उडवून कडे तासण्याचं काम चालू असताना हे काम करणारा जो कारागीर होता त्या कारागिराचा मुलगा आणि तो एकत्र ह्या माचीच्या दिशेला हे सुरुंग पेरायचं काम करत होते. सुरुंग म्हणजे थोडक्यात आजच्या भाषेत तर त्याला आपण डायनामाइट असं म्हणतो. तर त्या काळात त्याला सुरुंग पेरणे असं म्हणत होते. तर सुरुंग एक असा लांबपर्यंत पेरत जायचा आणि तो पेरत गेल्यानंतर त्याच बाजूच्या माणसाने तो सुरुंग पेटवून द्यायचा आणि तो सुरुंग पेटवून दिला का तो रेषेमध्ये फुटत जाणार आणि तो जसा फुटेल तसं मग तो कडा तासला जाणार, तिथला खडक उडत जाणार. अशा पद्धतीचं थोडक्यात सुरुंग पेरून खडक तासण्याची, डोंगर तासण्याची जी पद्धत होती ती होती. असं काम करत असताना त्या कारागिराचा जो मुलगा होता त्याच्या हातात त्या कारागिराने तो सुरुंग दिला आणि त्याला तो सुरुंग इकडून असा पेरत जा म्हणून सांगितलं. तो सुरुंग पेरत गेल्यानंतर तो त्या दिशेला पोहोचला आणि तो त्या दिशेला जाऊन इशारत करणार की सुरुंग पेरून बाजूला होतोय की नाही. ही इशारत करण्याच्या आधी अनावधानाने चुकून त्या कारागिराकडून तो सुरुंग पेटवला गेला. तो सुरुंग पेटला, तो इथून पेटला, तो तिथपर्यंत फुटत गेला. त्याच्यासोबत सगळी जी काही खालची माती जमीन होती ती ढासळली आणि ती ढासळून त्या कारागिराचा मुलगा ह्या माचीवरून खाली गेला.
खाली गेल्यानंतर त्या कारागिराला त्याचं वाईट वाटलं की मुलगा खाली गेला. ते शोक करत तिथं बसलेला असताना एक ही बातमी शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचली. नंतर शिवाजी महाराजांनी त्यांची माणसं आली आणि शिवाजी महाराजांच्या माणसांनी खाली डोकावून बघितलं सहज की तो मुलगा कोणत्या दिशेला पडलाय ते बघू. आणि खाली डोकावून बघितल्यानंतर त्या दिशेला शोधाशोध झाली. ती शोधाशोध केल्यानंतर तो मुलगा जिवंत सापडला. तो जिवंत सापडल्यानंतर त्याला पुन्हा माचीवर आणलं, त्याच्या परिवाराला आनंद झाला. त्यानंतर Shivaji Maharaj स्वतः तिथं उपस्थित असताना महाराज म्हटले की या माचीवरती या मुलाला मृत्यू आला होता, पण या माचीने त्याला संजीवनी दिली आणि हा संजीवन झाला म्हणून या माचीला आपण संजीवनी माची असं नाव देऊ, म्हणून शिवाजी महाराजांनी हिला संजीवनी माची असं म्हटलं. आता ही बाजू जी आपल्याला इकडे दिसतीये त्याच्यामध्ये दोन्ही बाजूला आपल्याला दुहेरी तटबंदी दिसते. तटबंदी म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर बॉर्डर, त्याला आपण दुहेरी तटबंदी का म्हणायचं, तर आता जरा घास उगलेले असल्या कारणाने ते स्पष्ट दिसत नसलं तरी बाहेरच्या बाजूने एक तटबंदी, आतमध्ये एक माणूस आरामशीर चालू शकेल इतकी जागा, आणि त्यानंतर आतल्या बाजूला दुसरी तटबंदी घालण्यात आलेली. तर हे अशा पद्धतीचं बांधकाम शिवछत्रपतींनी का केलं असावं यामागे एक कारण आहे की त्या साईडनी जर तोफेचा मारा झाला, खालच्या बाजूने तोफेचा मारा झाल्यास ही जी बाहेरची तटबंदी आहे म्हणजे ही बाहेरची जी बॉर्डर आहे यावरती तो तोफेचा मारा होतो आणि तो तोफेचा मारा होत होत जोपर्यंत ही बाहेरची तटबंदी फुटते तोपर्यंत शत्रूला जवळपास असा विश्वास पटलेला असतो की आता ही तटबंदी फोडून आपण किल्ल्याला खिंडार पाडू आणि इथून काहीतरी आत शिरण्याचा मार्ग निर्माण होईल. पण ती तटबंदी फोडल्यानंतर अचानक आतमध्ये दुसरी भिंत दिसते आणि शत्रूचं खच्चीकरण होतं. की शिवाजी महाराजांची ही डबल प्रोटेक्शन टेक्निक आहे की बाहेरची तटबंदी जरी फुटली तरी आतमध्ये दुसरी तटबंदी त्या ठिकाणी बांधलेली. आणि आतमध्ये जो कोणी पहारेकरी चालत असेल किंवा वरती बुरुजावर जो थांबत असेल, तटबंदीच्या वरूनही जो चालत असेल तर त्याला सहसा काही धोका नाही. आतमध्ये चालत असलेल्या माणसाला बाहेरच्या माऱ्याचा धोका नाही. आणि जे वरती उभे असलेले पहारेकरी असतील, ते बुरुजावर असतील किंवा त्या तटबंदीवर फिरत असतील, जर या दोन्ही तटबंद्यांच्या आतमधल्या गॅपमध्ये कोणी शिरण्याचा प्रयत्न केला तर त्याला आतल्या ठेचून मारण्याची टेक्निक सुद्धा तिथे दिलेली. वरतून दगडांचा, धोंड्यांचा, त्याच्यानंतर पाणी, बाण, तेल जे काय असेल त्याचा मारा करून त्या माणसाला आतल्या आत चेचण्यात येऊ शकतं, कारण आतमध्ये फक्त एक माणूस एका वेळेला चालेल अशी जागा आहे. तर आता आपण ती बाजू खाली जाऊन स्पष्टपणे बघूयात.
ए रामाजी राजी राजाजी आम्ही गाई देवीचा घालून गोंधळ बांधितो तोरण सौराज्याला. ए भगवा घेऊन करीतो तांडव रुद्र शिव शंकरा.
इथं हा एक खड्डा घेतलेला दिसतोय खाली, असाच सेम सारखा खड्डा त्या साईडला असू शकतो. आता ते गवत उगल्यामुळं किंवा माती पडल्यामुळे ते धसलेला असू शकतो, तो काही सांगता येत नाही. याच्या मागच्या परत दोन गोष्टी आपल्याला कोणती खरी वाटते कोणती नाही ते सांगू नाही शकत, त्याच्या मागे शंका आहे. असं पण असू शकतंय की इथं जो काही पहारा होतो किंवा इथं जे काही माणसं उपस्थित असतात त्यांच्यासाठी आता पावसाळ्याच्या काळात आपण बघतो इथं पाऊस आपल्या प्रमाणात खूप जास्त पडतो. इथं डोंगराळ किंवा झाडांच्या जंगलाच्या भागात पाऊस जास्त पडतो. इथं पावसाचा त्रास होऊ नये म्हणून या अशा होल्समध्ये खांब रोवून त्याच्यावरती छत टाकलेला असू शकतो, असा एक समज आहे. दुसरं, आप्पा परबांच्या म्हणण्यानुसार जर बघितलं तर त्यांचं म्हणणं असं आहे, इथं किंवा या साईडला आणखी असे काही खड्डे आहेत, या खड्ड्यांमध्ये Shivaji Maharaj आंनी जगात पहिल्यांदा एक नवीन इन्व्हेन्शन केलं होतं. Shivaji Maharaj आंनी काय केलेलं असायचं, मगाशी मी सांगितलं की आता जसं इकडं एक मिनिट इकडे हा अशा पद्धतीच्या ज्या जांग्या असतात याला आपण जांग्या म्हणतो, त्या ज्या आपल्याला दरवाजाच्या वरती दिसल्या, महादरवाजाच्या वरती अशा सरळ पट्टीतल्या, त्यांना आपण जांग्या म्हणतो. आता ही जरा मोठी साईज, तर अशा मोठ्या साईजच्या ज्या काही असतील इथं किंवा इतर ठिकाणी, शक्यतो तोफांसाठी असत्या, तोफा टाकलेल्या असतात त्याच्यात. आता इथून जर तोफा टाकलेल्या असल्या तर त्याच्या मागं 2-3 ड्रॉबॅक्स असतात. ड्रॉबॅक्स म्हणजे ते असे की इथून जर तोफ टाकली एकाच दिशेला टाकली जाणार, ती इथंच राहणार. इथून ह्या साईडला हल्ला करू शकत नाही, या साईडला हल्ला करू शकत नाही. फिक्स डायरेक्शन खालीवर करू शकतो, याला स्लोप दिलेला आहे, खालीवर करू शकतोय. आता इथं तटबंदीला हाईट आहे, काही ठिकाणी तटबंदीला हाईट नसती तर डायरेक्ट तोफा असतात अशा सर काही किल्ल्यांवरती आहेत. आपल्याला इथं Shivaji Maharaj आंनी ह्या तोफांचं ही जी टेक्नॉलॉजी, ही टेक्नॉलॉजी थोडी ऍडव्हान्स करण्यासाठी एक प्रयत्न केलेला होता. तो म्हणजे आप्पा परब सांगतात तो असा की याच्यात एक खांब टाकलेला असं उंच असं एवढ्या साईजचा खांब, त्या खांबावरती आपलं जे कुंभाराचं चाक असतं ते चाक फिरतं, त्याच्यावर ते मडकं वगैरे बनतं. तसं एक लोखंडाचं मजबूत चाक किंवा लाकडाचं असू शकतं, ते चाक फिट करायचं. त्या चाकावरती तोफेचा जर तुम्ही तो खालचा गाडा बघितलेला असेल तर त्याला असं तोफ कशी असते अशी सरळ तोफ असते आणि त्या तोफेला दोन साईडला असे दोन कान काढलेला असं बाहेर, आणि मग ते कान त्या गाड्यावरती दोन साईडला त्या खटक्या तयार करून त्याच्यात अटकवलेलं असतं. म्हणजे समोरून मारा केल्यानंतर जो बॅक साईड प्रेशर येतो तो प्रेशर तोफ जी मागे येते त्या प्रेशरने ती येत नाही, अटकून राहत त्याच्यात. तशा पद्धतीचं चाकावरती ते सगळं स्ट्रक्चर तयार करून त्यावरती ती तोफ ठेवून ती तोफ या खांबावरती चाक फिट केलेलं असेल. मग आता हे जर फिरत नाही, त्या तोफेचं कसं झालं की चाक फिरवलं की ती तोफ सगळ्या दिशेला फायर करू शकते. अशा पद्धतीचं शिवाजी महाराजांचं एक इन्व्हेन्शन या ठिकाणी केलेलं असू शकतं. याचा एक मॉडेल शिवाजी महाराजांनंतर दुसऱ्यांदी आपल्या ग्रुपने Ashtapailu Raja Shivchhatrapati ंनी बनवण्याचा प्रयत्न केला. तो मॉडेल अजून पण सेटअपवरती ठेवलेला आहे, त्याचा इंस्टाग्रामवरती रील टाकलेला आहे की त्याच्यावरती ती तोफ खाली लाकडाचा खांब ठेवून वजनी त्याच्यावरती चाकावर तोफ फिट करून बघितलेली की ती तोफ फिरवून फायर होऊ शकते. तर अशी एक शिवाजी महाराजांची एक टेक्नॉलॉजी होती.
म्हणून सांगतो, अरे दुश्मन.
काही निवडक हौशा नवशा सेल्फीज आणि रील्स प्रेमी पर्यटकांना राजगड हा फक्त एक दमवणारा आणि नेचर ब्युटी स्पॉट वाटतो. पण श्वासात, ध्यासात, रक्तात आणि धमन्यात शिवराय असलेल्या शिवाजी महाराजांच्या माणसांना राजगड आजही हक्काने खांद्यावर घेतो आणि आनंदाने त्यांच्या कानात सांगतो की मी प्रत्यक्ष बघितलेत सिंहाची चाल, गरुडाची नजर असणारे, इंद्राचाही रुबाब फिक्का पाडतील असे क्षात्र तेजस्वी ऐन तारुण्यातले हिंदू पदपादशा शिवछत्रपती महाराज. अंतर्मनाने बघ, तुलाही दिसतील.
हरी हरी हो.